नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायत विशेष या सिरीजमध्ये ग्रामपंचायतविषयी बहुतांशी गोष्टींची माहिती आपण घेत आहोत. त्याच्याचमध्ये ग्रामपंचायतीच्या आर्थिक बाबींविषयी सुद्धा आपण तपशील माहिती बऱ्याचशा व्हिडिओंच्या माध्यमातून घेतलेले आहेत. त्या बऱ्याचशा व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि ग्रामपंचायतीची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये ते अपलोडसुद्धा केलेले आहेत. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओच्या एंडला त्याची लिंक देईन, तिथून तुम्ही जाऊन ते सर्व व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायतीमध्ये जी कर आकारणी केली जाते ती कोणकोणत्या बाबींवरती केली जाते याची व्हिडिओ मागच्या याच्यामध्ये मी बनवलेली आहे. तर ती कर आकारणी करत असताना कोणती प्रक्रिया अवलंबायची किंवा काय नेमकी पद्धत आहे फी आकारणी करण्याची किंवा कर आकारणी करण्याची याची तपशील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय कर आकारणी प्रक्रिया पद्धत. तर नंबर एक मध्ये काय म्हटलंय, दर चार वर्षांनी कराची फेर आकारणी करण्यात यावी. तर फेर आकारणी म्हणजे काय, जे घराची वगैरे जे असतात त्यांची फेर आकारणी करणे खूप गरजेचे आहे. म्हणजे घर किती बांधले, कुठं वाढवले, कुठं कमी केले आहे, त्यामुळे दर चार वर्षांनी तुम्ही फेर आकारणी ही करायची आहे. त्यांनी त्यांच्या अनुषंगाने घरपट्टी ही लावायची आहे. नंबर दोन बघा, कर आकारणी करण्यासाठी कर आकारणी समितीचे गठन करण्यात यावे. सदर समितीचे अध्यक्ष हे सरपंच असतील. तर मित्रांनो, कर आकारणी करण्यासाठी म्हणजे कर आपण जेव्हा वसुली करत असतो तेव्हा एक समिती गठीत ग्रामपंचायतीने करायची आहे आणि त्या समितीचा अध्यक्ष हा सरपंच असतील असं म्हणलेलं आहे. नंबर तीन बघा, कर व फीचे कमाल व किमान दर मासिक आणि ग्रामसभेत निश्चित करण्यात यावेत. कर व फीचे कोणतेही कर असतील त्याचे कमाल दर किती असले पाहिजेत किंवा किमान दर हे किती असले पाहिजेत, कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती कर किंवा फी ही असली पाहिजे याची निश्चित हे आहे ना ग्रामसभेमध्ये किंवा मासिक सभेमध्ये करायचं आहे. मित्रांनो, नंबर चार बघा, महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम एकोणीसशे साठ अंतर्गत सुधारणा नियम दोन हजार पंधरा नुसार भांडवली मूल्यांवर आधारित कर आकारणी करण्यात यावी. तर मित्रांनो, एखाद्या व्यवसायाचं भांडवल किती आहे, त्याचं भांडवली मूल्य किती आहे, एखाद्या व्यवसायाचं भांडवली मूल्य वर्षाला एक बारा लाख रुपये, वीस लाख रुपये आहे, तर त्याला त्या हिशोबाने कर ही आकारणी केली गेली पाहिजे. म्हणजे भांडवली मूल्यांच्या आधारित कर आकारणी करण्यात यावी. त्याच्यामध्ये सुद्धा त्या अधिनियमातील तरतूद आहेत, नियम एकोणीसशे साठ अंतर्गत किंवा सुधारणा नियम दोन हजार पंधरानुसार भांडवली मूल्यांवरती, तर त्या नियमांच्या अधीन राहूनच हे कर हे आकारणी केले जातात. तर नंबर पाच बघा, कर आकारणी करताना इमारतीचा प्रकार, क्षेत्रफळ, वापर व वापरानुसार भारांक, घसारा दर, रेडे रेकनरचे दर विचारात घ्यावेत.
तर मित्रांनो, मनाला वाटेल तसे कर आकारणी करता येत नाही. बऱ्याचशा ग्रामपंचायतीमध्ये नियमानुसार कर आकारणी करत नाही, त्याच्यामुळे सगळे ग्रामपंचायतीमध्ये भानगडीचा विषय काही काही ठिकाणी चालू असतात. तर या ठिकाणी बघा सांगितले की कर आकारणी करताना इमारतीचा प्रकार कोणता आहे ते त्यांनी ओळखायचं आहे. क्षेत्रफळ म्हणजे निवासी प्रयोजनासाठी केले आहे का व्यावसायिक प्रयोजनासाठी आहे ते पहिले लक्षात घ्यायचं आहे. क्षेत्रफळाचा वापर व किती क्षेत्रफळाचा वापर होतोय व वापरानुसार भारांक, घसारा दर, रेडे रेकण्याचा दर विचारात घ्यावे, त्याच्या अनुषंगानेच कर आकारणी करायची आहे. नंबर सहा बघा, कर आकारणी केलेल्या मिळकत धारकांची यादी ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात यावी. ओके, नंतर नंबर सात बघा, त्याबाबत कोणाच्याही काही हरकती असल्यास त्या लेखी स्वरूपात घेण्यात याव्यात. हरकतीस तीस दिवसांची मुदत द्या देण्यात यावी. ग्रामपंचायतीच्या निर्णयाविरोधात पंचायत समितीकडे अपील करता येईल. नंबर आठ बघा, हरकतींचे निराकरण करून आकारणीचे दर निश्चित करावेत. तर मित्रांनो, हरकतीचे निराकरण म्हणजे कोणाला किती कर बसवायचा कोणत्या अनुषंगाने, म्हणजे मूल्यमापन तुम्हाला म्हटलं मूल्यमापन करून नियमानुसारच कर बसवायचा आहे, कोणाला किती कर बसवायचा याचे निराकरण करून कर आकारणीचे दर निश्चित करावे. म्हणजे सगळ्यांच्या सहसंमतीने सगळं ते प्रसिद्ध करायचे की एवढ्याला एवढं आम्ही कर बसवलं, एवढ्याला एवढं, ती प्रसिद्ध यादी करायची आहे. त्यातलं जर कोणाला मान्य नसेल की याला हा खर्च खूप जास्त ठेवलेला आहे तर तो पंचायत समितीमध्ये जाऊन अपील करू शकतो. तर अशा प्रकारची ही सगळी पद्धत आहे, त्याच्या अनुषंगानेच आपण कर किती घेण्यात यावे सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. त्याच्यानंतर पुढे बघूया आपण नंबर नऊ बघा, कराची फेर आकारणी करताना करामध्ये जी वाढ होईल ती अगोदरच्या वर्षाच्या तीस टक्केपेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे तीस टक्क्यापेक्षा जास्त कराची ही वाढ करायची नाही दरवर्षी, तीस टक्केच्या आतमध्येच जे काय असेल ते वाढ करायची आहे. नंतर नंबर दहा बघा, आर्थिक वर्ष सुरू झाल्यानंतर पहिल्या सहा महिन्याच्या आत कर भरणाऱ्या खातेदारास चालू करात पाच टक्के सूट देण्यात येईल. नंतर संपूर्ण आर्थिक वर्षाचा कराचा भरणा न करणाऱ्या खातेदारास त्या वर्षाच्या थक थकबाकीवर पाच टक्के दंड आकारला जाईल. सहा महिने ते वर्षापर्यंत कर भरणा करणाऱ्या खातेदारास सूट मिळणार नाही. सहा महिने ते वर्षभर संपेपर्यंत कर भरणाऱ्या खातेदारास सूट मिळणार नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये सांगितले की तुम्ही जेव्हा आर्थिक वर्ष सुरू होतं पहिल्या सहा महिन्यातच कराची भरणा करायची आहे. त्याच्यामध्ये जर तसं केलं, लवकर कर भरला तर तुम्हाला पाच टक्के जी काही कराची रक्कम आहे त्याच्यावरती सूट मिळेल. त्याच्यानंतर सहाव्या महिने जर तुम्ही गेलात वर्षभरापर्यंत वरती तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे सूट मिळणार नाही, तुम्हाला पाच टक्के दंड हा भरावाच लागेल. नंतर नंबर अकरा बघा, शैक्षणिक संस्था, धर्मादाय संस्था व ज्या ठिकाणी ज्ञानदान केले जाते त्या ठिकाणी कर आकारणी करता येत नाही.
मित्रांनो, जिथे शिक्षणाचा विषय असतो, जिथे ज्ञानदान केले जाते, म्हणजे कोणत्या शैक्षणिक संस्था असतील, शाळा वगैरे असतील, तर त्यांना क कर आकारणी करता येत नाही असं या ठिकाणी म्हणले. अशी ज्यांची कराची आकारणी केली आहे त्यांना कर माफ करण्याचा प्रस्ताव तयार करणे. परंतु शैक्षणिक संस्थेमध्ये व्यावसायिक उद्देशाने उदाहरणार्थ हॉटेल, वसतिगृह उभ्या असलेल्या इमारतीवर कर आकारणी करता येईल. तर मित्रांनो, जर एखाद्या शाळा किंवा कॉलेज असतील किंवा विद्यालय असतील तर त्याच्यामध्ये काही जर फूड वगैरे, हॉटेल वगैरे असेल आणि तिथं जर व्यव व्यवसाय चालत असेल, म्हणजे वसतिगृह वगैरे असतील आणि त्याच्यावरती काही व्यवसाय चालत असतील तर त्यांना कर आकारणी करण्यात यायला पाहिजेच. तथापि सदरची जमीन व इमारत ही जर भाडे पट्ट्याने घेतली असेल तर मूळ मालकाकडून कर वसुली करता येतील. तर असे शाळांसाठी काही ठिकाणी संस्था असतात त्या जमीन भाड्यावर घेतात आणि शिक्षण देत असतात, तर त्यांच्याकडनं मूळ जो मालक असेल त्यांचा त्याच्याकडनंही भाड्याची रक्कम वसूल करायचीच आहे. नंबर अकरा, नंबर बारा बघा, संरक्षण दलातील शौर्य पदक, सेवा पदक धारकाच्या विधवा पत्नीस किंवा अवलंबिताच्या वापरात आण आणल्या जाणाऱ्या फक्त एकाच निवासी इमारतीस करातून माफी असेल. यासाठी जिल्हा सैनिक कल्याण बोर्डाचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. नंबर तेरा बघा, मोबाईल मनोरे व पवनचक्की यावर कर आकारणी करताना मनोरेची लांबी रुंदी विचारात घ्यावी व क्षेत्रफळावर आधारित कर आकारणी करावी. सौर ऊर्जा प्रकल्पावर कर आकारणी दोन जुलै दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार करावी. तर दोन जुलै दोन हजार अठराला शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे, त्याच्यामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पावर कर आकारणी कसा करायचा आहे याची तपशील माहिती दिलेली आहे. दोन म्हणजे चौदा बघा, बहुमजली इमारतीच्या बाबतीत कर आकारणी करताना प्रत्येक मजल्याचे क्षेत्रफळ स्वतंत्रपणे विचारात घेतले जाईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजेच बिल्डिंगचा. जे बिल्डिंगमध्ये कर आकारणी जी करायची आहे, गावामध्ये जे बिल्डिंग असतात त्याच्यामध्ये आपण कर आकारणी करतो तेव्हा प्रत्येक फ्लोअरला जे क्षेत्रफळ आहे ते कमी जास्त असतं, त्याच्या पद्धतीने तिथे कर आकारणी ही करायची आहे. सन एकोणीसशे सत्तर पूर्वी बांधलेल्या इमारतीवर कर आकारणी करताना ती आकारणी किमान दराने करणे सक्तीची आहे. नंबर सोळा बघा, मोकळ्या भूखंडावर कर आकारणी करताना जमिनीच्या कराच्या दराप्रमाणे करण्यात यावी. आकारणी करताना एक एप्रिल रोजी सुरू होणाऱ्या व एकतीस मार्च रोजी संपणाऱ्या वर्षासाठी करावी. त्यामुळे पूर्ण वर्षासाठीच करायला यांनी सांगितलेली आहे आकारणी. तसेच ती एक एप्रिल, एक जुलै, एक ऑक्टोबर व एक जानेवारी या तारखेस अंमलात येईल. तर खाली बघा, कर वसुली. कर वसुली कशी करतात तर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम मधील कलम एकशे एकोणतीस प्रमाणे कर वसुली केली जाते. आणि कर वसुली करताना कोणकोणत्या गोष्टींकडून कोण कोणाकोणाकडून आपण कर घेऊ शकतो तर याची तपशील माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये बनवलेली आहे, तुम्ही ती जाऊन व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.